तुम्ही पाहत आहे Nipani News चौफेर घडामोडी.
नेहाची हत्या निंदनीय :गुन्हेगारांना कठोर शिक्षा देण्यासाठी शासन कटिबद्ध, पालकमंत्री सतीश जारकीहोळी यांची माहिती. हुबळी धारवाड महानगरपालिकेचे सदस्य निरंजन हिरेमठ यांची मुलगी नेहा वय चोवीस हिची मुस्लीम युवकाकडून हत्या करण्यात आली आहे. नेहा या विद्यार्थिनीची हत्या अत्यंत निषेधार्ह असल्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री सतीश जारकीहोळी यांनी बेळगावात माध्यमांशी बोलताना सांगितले. या घृणास्पद कृत्याने नागरिक हादरले असून विद्यार्थिनींच्या सुरक्षिततेचा प्रश्न पालकांना भेडसावत आहे. अशा घटना पुन्हा घडू नयेत यासाठी दोषींना कठोरात कठोर शिक्षा देण्यासाठी आमचे सरकार कटिबद्ध आहे. विद्यार्थी हत्याचे प्रकरण राजकारणाशी जोडणे योग्य नाही, तेव्हा भाजपने विनाकारण आरोप करू नये, असे पालकमंत्र्यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितले. या प्रकरणातील आरोपीला तात्काळ अटक करण्यात आली आहे. कर्नाटकचे सीएम सिद्धरामय्या आणि गृहमंत्री परमेश्वर यांनी पोलिसांना या प्रकरणाचा योग्य तपास करण्याचे निर्देश दिले आहेत.